माझ्यासाठी आणि माझ्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसाठी कित्येक वर्ष शिवसेनेचा बाय किल्ला होता परंतु मध्या काळामध्ये शिवसेना निभली गेली आणि माझे बरेचसे सहकारी त्या ठिकाणी उभारणामध्ये होते आणि आज त्या माझ्या सर्व सहकार्यांचा पुन्हा एकदा आपल्या शिवसेनेमध्ये सोबवी ज्या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी झालेला आहे मी सर्वप्रथम या सर्वांचं मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आज अच्छे प्रवेश जनार्दन खड्डू बदले विजय नामदेव असलम जी लोगड़े मंगल टड्डू सतवें बदे कृष्णा लेतु बदे जावेद अब्बास कुरेशी असलम इब्राहिम कुरेशी असीम मौला जनार्दन एक ना शेलके अशोक विठल लुकरे शाव जी लोगड़े संतोष सहकारी बसंत मोड़क सुनील बाबू मई रमेश रमेश भदे सुगंधा शंकर माली सचिन सोलकर सचिन मोड़क रईस घोगे योगेश मोरे गुरुनाथ बदे सुनील बोद्धार कुणाल बोद्धार गुरुनाथ बदे भीमाग्ते सुरेश वाघ सावरे नरेश महत्ति वाघ सचिन चौरे संजय वाघ रवींद्र चवारे रुपेश सवारे मानस वाघ अजय वाघ ज्ञेश्वरे संतोष मोड उपसरपंच शाखा प्रमुख सुनील बालू माळी आणि ग्रामपंचायत सदस्य असणारे रमेश कदे सदस्य गटा सुरंदा माळी आणि सचिन संघटक सचिन सोलकर

त्या सगळ्या सुनीला असेल सगळ्यांना मी सातत्याने या ठिकाणी सांगत होतो की आपण शिवसेनेमध्ये सगळे एकत्रपणे त्या ठिकाणी असलो पाहिजे सातत्याने मी माझा प्रयत्न त्या ठिकाणी करत होतो परंतु आज राहुल विसे असेल शिवराजी मध्ये असतील गुरुजी आमचे असतील आणि सगळे या ठिकाणी उपस्थित असणारे माझे असलं माय असतील त्यानंतर आमचा बाई खान असेल त्या सगळ्यांच्या दादा आमचा मागे बसलेला आहे तिकडे अनिल भाऊ सगळे आपण एकत्रपणे येऊन सगळेच असणारे माझे सगळे प्रमुख पदाधिकारी या सगळ्यांच्या सहकार्याने आमचा युवा उमेश आणि मुसा हे आमचे अतिशय ग्राउंड रूटला काम करणारी जोडी सातत्याने शिवसेना वाढली पाहिजे यासाठी प्रयत्न करणारे सारे कार्यकर्ते विजय तिकडे बसलेला आहे या सगळ्यांच्याच माध्यमातून आम असेल त्यानंतर बाबा प्रसाद ग्रामपंचायत प्रमुख या सगळ्यांच्या माध्यमात सातत्याने आपण त्या ठिकाणी प्रवेश घेण्यासंदर्भात आपण विचाराधीन होतो परंतु आज या ठिकाणी हा प्रवेश या ठिकाणी होत असताना मनाशी आनंद या ठिकाणी होत आहे की माझे सगळे सहकारी पुन्हा एकदा माझ्या खांद्याला कांदा लावण्यासाठी शिवसेना वाढीसाठी बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी पुन्हा एकदा एकत्रपणे या ठिकाणी आलेला आहे आणि कळम गावातील जे सगळे सहकारी एकत्रपणे बरोबर आल्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये परवा तर सांगितलेलंच आहे की ज्यावेळेस परवा ज्या त्या ठिकाणी आमचा प्रवेश त्या ठिकाणी हर्ष निर्मूलनचा त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतोय की कळम गावातील हे प्रमुख असणारे शिवसेनेचे काँग्रेसचे हे सगळे सिनेदार एकत्रपणे एका विचाराने पुन्हा एकदा बरोबर आपल्या आल्यामुळे कळम जिल्हा परिषद वार्डवर कळम गावातील या सगळ्या सहकार्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा शिवसेनेचा फगवा पडल्याशिवाय असा आत्मविश्वास मला या ठिकाणी या प्रवेशाच्या माध्यमातून या ठिकाणी तर ते सगळे माझे फार जवळचे सहकारी आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून संपूर्ण कळम जिल्हा परिषद वॉर्डमध्ये या सगळ्यांच्या सहकार्यातून संघटना एकदम मजबूत त्या ठिकाणी होईल त्या संपूर्ण परिसरामध्ये कळंग जिल्हा परिषद वॉर्डमध्ये काँग्रेस असेल आणि पंचायत समिती आहे त्या सगळ्या ठिकाणी काम आपण सातत्याने का का या ठिकाणी प्रयत्न करत होता आणि आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी यश आज या ठिकाणी आलेलं आहे ते सगळे सहकारी एकत्रपणे आपल्या बरोबर त्या ठिकाणी आलेले आहे आणि आज आपण पाहताय की परवा चार दिवसापूर्वी राष्ट्रवादी आणि उघडाने चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी अलायन्स त्या ठिकाणी केली खरंतर राष्ट्रवादीशी सातत्याने शिवसैनिक आतापर्यंत चाळीस वर्षांचा या तालुक्याचा इतिहास आहे या तालुक्यामध्ये संघर्ष तर माझ्या प्रत्येक शिवसैनिकांनी केला असेल त्यांच्या वडिलांनी असेल मुलांनी असेल आजोबांनी असेल हा सातत्याने काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर असणारा हा कायमस्वरूपी आता संघर्ष त्या ठिकाणी आहे परंतु म्हणून काही दलाल त्या ठिकाणी तयार झालेले आहेत की त्यांना काय वेळ सुद्धा थोडंदार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला शिवसेना एक संघ असताना मी सामोरे गेलो त्यावेळेस या त्यावेळेस त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं काम त्या ठिकाणी करण्यात शिवसेनेत राहून शिवसेनेच्या विरुद्ध काम करणारी मंडळी त्या ठिकाणी एकत्रपणे आली आणि त्या ठिकाणी परवा आपण पर पाहिलं की त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी सांगितलं गेलं की परिवर्तन करतात परिवर्तन आघाडी म्हणून त्या ठिकाणी काढलेली आहे आणि परिवर्तन आघाडी म्हणून एकत्रपणे त्या ठिकाणी उभा राष्ट्रवादी लढणार असं त्या ठिकाणी सांगितलं प्रदेश अध्यक्षांना त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी मीडिया समोर सांगताना त्या ठिकाणी सांगितलं गेलं की अशी कोणतीही झालेली नाहीये ते दिवाळीसाठी एकत्र आले होते म्हणून चुकीच्या <iga dollars> पद्धतीने त्या ठिकाणी स्टेटमेंट प्रदेश अध्यक्ष असणाऱ्या सुनील गडकरी त्या ठिकाणी दिली गेली खरं तर राज्यामध्ये आज दुष्काळ आहे संपूर्ण परिस्थिती आपण पाहताय तालुक्यामध्ये सुद्धा सातत्याने पाऊस सुरू आहे आणि ह्या पावसाळ्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय आम्ही तहसीलदारांना प्रांतांना कृषी खात्याला सगळ्यांना त्या ठिकाणी आदेश दिलेले आहे की या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी सरसकट पंचनामे करा आणि माझ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करा परंतु आपण पाहताय की विरोधक दंग कशामध्ये आहे तर परिवर्तन आघाडी घेऊन लढण्यासाठी त्या ठिकाणी दंग झालेले आहे आणि अशा प्रकारचं विकासाला प्राधान्य देऊन शिवसेना त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करत आहे आणि विरोधक मात्र त्या ठिकाणी परिवर्तन आघाडी करण्यासाठी गेट टुगेदर त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे म्हणजे गेट टुगेदर असेल आणि गेट टुगेदर यांचा गेट टुगेदर सुरू झालेला आहे हा गेट टुगेदर फक्त स्वार्थी त्या ठिकाणी एकत्र आलेला आहे मी प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी सांगत असतो की तटकरे हा प्रत्येक ठिकाणी कुठली दाव त्या टा ठिकाणी टाकत असतो असतो राजकीय आतापर्यंत इतिहास जर आपण पाहिला की ज्यांच्या ज्यांच्या बरोबर त्या ठिकाणी राहणार त्यांच्या त्यांच्या पाठी खंजील तो बसण्याचं काम सुनील तटकरे करत असत त्यामुळे त्यांच्याबरोबर आमची युती कधी यापुढे होणार नाही आयुष्यामध्ये त्यामुळे जो संघर्ष मला करायचा आहे तो शिवसेना म्हणून बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना घेऊन सातत्याने या लोकांची संघर्ष त्या ठिकाणी माझं सुरूच राहणार कारण मी प्रामाणिकपणे संघटनेचं काम या ठिकाणी करत आहे समाजाला या ठिकाणी प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण करत असताना विकासाला सुद्धा गतीजन सरकार आपण या मतदारसंघामध्ये सुरू ठेवलेलं आहे सातत्याने मागच्या पाच वर्षापासून आपण पाहत आहे की या कर्जत मतदारसंघाचं आपण स्वप्न आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे की या कर्जत संघाचं नंदनवन करण्याचं काम या राज्य माध्यमातून जास्तीत जास्त निधी आणून करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे आणि सातत्याने ही विकासाची गौरव सुरूच राहणार आहे तर आम्हाला खऱ्या अर्थाने स्वप्न या कर्जच्या जनतेने त्या पद्धतीने मला या मतदारसंघाचा पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून दिलेला आहे तर सातत्याने मला त्या जनतेसाठी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करायचं आहे आणि म्हणून आता आपण निवडणुकांना आपण सामोरं जात आहोत नगरपालिकांच्या निवडणुका लागलेल्या आहेत नगरपालिकांच्या तिन्ही नगरपालिका कोकली असेल कर्जत असेल माथेरान असेल तर तिन्ही नगरपालिकांच्या निवडणुका दोन डिसेंबरला त्या ठिकाणी मतदान होणार आहे आणि दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्याचं प्रक्रिया आतापासून तर सुरू होणार आहे आणि म्हणजे या सगळ्या निवडणुकांना सामोरं जात असताना शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपी आहे आम्ही अतिशय एकत्रपणे ही अलायन्स पारंपरिक असणारी अलायन्स आहे या अलायन्सला एकत्रपणे घेऊन आम्ही या सहाय्या निवडणुकांना आम्ही त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत परंतु राष्ट्रवादी बरोबर आमची कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी युती त्या ठिकाणी आमची होणार नाही कारण तो विश्वासघाती असणार असणारा पक्ष आहे आणि विश्वासघात करणार पक्षाबरोबर आमची युती त्या ठिकाणी होणार नाही त्यामुळे आम्ही आमची अलायन्स जी आहे या मतदारसंघामध्ये तरी आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना आरपीआयचे अलायन्स करून आम्ही एकत्रपणे लढू आज या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे पुन्हा एकदा संतोष तुमचं सगळ्यांचं मनापासून विजय मनापासून या ठिकाणी तुमचं स्वागत करतो आणि शिवसेनेमध्ये नवीन जुना हा भेदभाव न करता सर्वांना समान वागणूक त्या ठिकाणी दिली जाईल सर्वांना आदराची वागणूक त्या ठिकाणी दिली जाईल आणि आपल्या माध्यमात विकासाला गती देण्याचं काम सुद्धा कळत जिल्हा प्रशासन वार्डमध्ये आपल्याला एकत्रपणे त्या ठिकाणी करायचंय आणि याचा पाठभो हे दिवसेंदिवस आपण आहे जशी आपण त्या ठिकाणी राष्ट्रवादीने उभारण्याचं गेट टुगेदर झालं आणि असणारा त्यांना हे पटलेलं नाहीये त्यामुळे असे अलायन्स कदा त्या ठिकाणी मारणार नाही कलापूरमध्ये सुद्धा कलापूरच्या सगळ्या शिवसैनिकांनी असणार त्या ठिकाणी उभारण्याच्या शिवसैनिकांनी ज्या असणाऱ्या अभद्र युधीला आघाडीला त्या ठिकाणी विरोध केलेला आहे आणि याच ठिकाणी कर्जत मध्ये सुद्धा जे जे शिवसैनिक आपल्या बरोबर त्या ठिकाणी आता येत हा ओघ आता दिवसेंदिवस वाढत जाणार आहे तर राष्ट्रवादी बरोबर पटणारी गोष्ट नाही आहे त्यामुळे आता त्या ठिकाणी प्रवेश करायला सुरुवात केलेली आहे हरचंदी निरगुडा हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो एक चांगला अभ्यास असणारा आणि सुशिक्षित असणारा चेहरा आम्हाला त्या ठिकाणी हरचंदुरबुडच्या रूपाने कळ जिल्हा प्रशासन या ठिकाणी लाभलेला आहे आणि त्यांचं सुद्धा सरपंच म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम प्रशासकीय अतिशय चांगल्या पद्धतीची पकड त्यांची सुद्धा त्या माध्यमातून आहे आदिवासी समाजामध्ये चांगलं काम करणारे हे जिंदुत्व हो, त्यांना ताकद देण्याचं काम पुढील काळामध्ये शिवसेना त्या ठिकाणी करणार आहे पुन्हा एकदा त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आपल्या सगळ्यांनाच मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो ज्यांनी ज्यांनी या सगळ्यांनी जे के प्रवेश केलेले आहे त्या प्रवेश सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सांगतो जय हिंद